हो पुढं, बोले बाहेर कुठं येतं? हो या बाहेर.
काय झालं पाहुणं?
घ्या घ्या तुमची पोरगी, सांभाळा तिला.
अगो बाय, अगो बाय, काय भानगड आहे, काय भानगड आहे?
काय भानगडे? संस्कार दिलेत का पोरीला? काय संस्कार दिले तर? हा,
अहो काय चुकलं असेल तर सांगा तसं, पण काय असं दारात आलं तुम्ही डायरेक्ट?
अहो चुका किती वेळा असतात, एकदा दोनदा ठीक आहे ना, सारखंच.
अहो पण सांगायचं ना, ही पद्धत झाली का अशी?
घ्या, इथं परत यायचं ना अजिबात तिकडं. काय असं ना, इथं बघा, इथं राहायचं.
अहो पण झालंय काय ते तरी सांगतान का नाही आम्हाला? होय पुरी, काय झालं? तू उलट पालट बोलली काय?
मी नाही काहीच बोलले.
मग काय झालं काय नेमकं एवढं टोकाला यायला?
आम्ही काय लग्न काय हे करा केलं का? काही काम तरी करते का हो? घरचे काम होत नाहीत तिला.
अहो पण शिकन हळूहळू, मी एवढं काय तवा तुम्ही पार तमाशा घातलाय.
अहो पण चुकले असेल पोरगी, थोडंफार समजून घ्यायचं.
अहो मी तेच सांगतो तुम्हाला, चुका एकदा असतात दोनदा असतात. आमच्याकडे काय लय जागरीदारी काय तवा कायम. आता मध्ये मला फिरायला जायची मनालीला, कुठं जायचं मनालीला आणि कुठून पैसे द्यायचे? हा तुमच्या घरी आहे तर जा म्हणलं तुमच्या इकडं आता.
आणि तुम्ही लय पैशावाले होते, लय दुनियादारी, आणि काय बाय असं
ओ आमच्या पैशात नका काढू.
मग
सदांकाला उठलं की लगेच बॅग भरायची आणि चालले मी माहेरी. चालले तर चालले, एकदाच नेऊन सोडतो तुला.
अहो, मग आता नवऱ्यापाशी नाही हट्ट करणार मग कुणापाशी करणार ती बी?
नाही ना, हट्ट करा ना मग एवढे. तुम्ही करता का तुमच्या नवऱ्यापाशी एवढे?
अण्णा पण मला कुठं फार फिरायला पण नेलं नाही त्यांनी. मग मी म्हणले एकदा मला न्या म्हणून फिरायला, नाही नाहीच म्हणले मग ते.
अहो फिराय नेलं नाही म्हणजे कामं बिमं असते ना काहीतरी त्यांना. हा
अहो मग लगेच म्हणायचं नाही तर मी लगेच झोपून राह, 2 दिवस झोपून आहे घरात, काय काम केलं रे? हा
डोकं बिकं दुखत असन तर झोपलं असन लेकरू.
बघ आजी हे असं राहते, यांचा संसार करावं का नाही काय माहिती.
हं.
नको करू आमचा संसार, इथंच राहतो आता.
अहो पण असं भांडणाने कुठं मिटतं का? जरा बोलून बिलून बसून मिटून घेऊ ना आपण, काय तवा एवढं?
अहो समजून सांगायचं तुमच्याला सांगा ना, आम्हाला का समजून सांगता?
अहो एका हाताने टाळी वाजत नाही, लेकरू आहे, हुकलं चुकलं असन, एवढं काय तुम्ही अवघडा चाडा चौघडा दाटला तुम्हाला बी.
अहो मी नाही, मी म्हणतोय ना मग ही तुमच्याकडेच राहू द्या. जेव्हा समजून तिला अक्कल येईल ना तेव्हाच माझ्याकडे पाठवा तिकडं, मग घेतो सांभाळून मी.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे, बरं तसं तर तसं झालं पाहिजे.
पण माही काही चुकत नाही ना, मी फक्त तेवढंच बोलले होते.
अगं
आणि मी रोज अण्णा मी रोज काम करते सगळं.
आणि 2 दिवस कोण झोपलं? मा बाप झोपला काय तिथं?
हा मग दुखत होतं माझं, मग डोकं दुखत होतं म्हणून म्हणलं होतं यांना 2 दिवस आपण बाहेर जाऊ कुठं तरी.
अहो, मग दुखत असं ना हो.
त्यांनी नाही पाळ झालं मला किती काय हाणलं.
हे बघ हे बघ,
हाणलं?
मारलं
मग हे असं जोरात ढकललं बिकललं मला, ते सगळ्या लोकांमध्ये माझी चव घाली त्यात.
ओ
अहो ते काय असेल ते बोलून मिटवा, तुम्ही हाणता कुठं पोरीला आमच्या?
अहो तुम्ही आता विश्वास कोणावर ठेवताय कोणावर हे कळतंय का तुम्हाला? तिने सांगितलं हाणलं म्हणून लगेच हाणलं का? हाणला असत मी तर आलोच नसतो.
आपण तुम्ही एवढं किरकोळ गोष्ट जर लावून धरता म्हणल्यावरती, अहो बोला ना तुम्ही काहीतरी, तुम्ही ऐकता इकडचं झालं का तिकडं, बोला ना काहीतरी तुम्ही.
तुमचा बायांचा बाजार तोंड बंद झालं का? नवरा बायको शान येत नाही का येडी येत?
हा
या बघा काय असन ते. हे बघ, ए परी, काम धंद्यावाला माणूस आहे, त्याला काम असते ना काहीतरी. फिरायला जाऊन पोटं भरणार आहेत का तुमची? हा थोडा विचार कर ना. तो काम करतोय, कष्ट करतोय, त्याला वाटत नसेल का फिरायला जायचं? अरे करतोय संसारासाठीच ना तुमच्या.
थोडं डोकं वापरीत जा आपलं. आणि पाहुणं तिचं दुखत असेल किंवा नाराज झाली रुसवा फुगवा बायको तुमच्यावरच करणार ना, समजून घ्यायचं तुम्ही बी आपलं. हा
अहो उठलं की बॅग भरून निघायचं, हे कोणी सांगितलं सांगा बरं तसं?
बॅग भरून कुठे जाईन ती, इकडं आली तर माघारी पाठवून देतो, तुम्ही नका काळजी करू द्यायची.
ह्याला नाही कळत बाप यांनाच. आताचे लोक किती आईस करून येते, एवढं कष्ट कराय कोण मोकळे, कोणासाठी कशासाठी करायची, पायापुरती बघत यात, एवढं रखडत असतात का? हा हा.
ती मोठ्या बापाची माणसं असते. हे पोरग कष्ट करतंय मला माहिती आहे, पोरग वाईट नाहीये. बॅग भरून निघलं तो काय सत्कार करेन का तिचा?
हम्म.
बॅग भरून निघली म्हणजे हिला काय गरज नाही का संसाराची?
मग त्याची वरी तरी आईस नको काय, एवढं मोठं लेकरू आहे.
आपण नवऱ्याची गरज नाही का? बॅग भरून निघतात का?
हा.
हे बघ, या अशी बॅगा बिगा भरून निघली तिच्या संसाराचा वाटोळी आणि ह्याच्या होईल. आपलं काय असेल ते समजूतदारी नाही घ्या तुम्ही. हा चुकली विकली असेल माफ करा, आणि तुम्ही लय रागराग करू नये तिचा. आणि बाई नवरा चुकला असेल ना विषय सोडून द्यायचा तिथल्या तिथं. चुका धरून बसाल तर तुम्ही आयुष्यभर संसारच व्हायचा नाही तुमचा, कळलं का?
हा.
आणि नवऱ्याच्या चुका बायकोनी नाही पोटात घालायच्या तर कुणी घालायच्या पोटात? हा तू चुकली असेल तर तो तुला काय लगेच हाणतोय मारतोय का माघारी पाठवतोय?
नाही.
पोरी मिळत नाही एक तर काय नाही काय नाही, ते बिचाऱ्याने एवढं कष्टाने साम्राज्य उभं केले. हे बघ तुझा भाऊ अजून तसा टोनगा राहिलाय, ह्याची काय करायचं का तुमचंच बघत बसू अजून आम्ही? तुझ्या भावाचं अजून लग्न व्हायचं जायचंय, तुमचीच संसार बघायची, आम्ही काय ह्याच्या मागं लागायचं आता? सांगा तुम्ही काय असेल ते तिला समजून न्या आतमध्ये.
बरं,
जाऊ दे आता, आलेच येत मग राहीन आता एक दोन दिवस ती, आणि तुम्ही बी जेवण बिवण करा, चला जाऊ दे आता, मी सांगते तिला समजून.
बर
दाजी ले नका डोक्यात राग घालून घेतो मेला का? हा
चला घरात.
बरं त्या बायांना जाऊ द्या, चला आपण बाहेरून येऊ.
हा चला जावा तुम्ही, जा ना आत.
चला.
चला ना तुम्ही, चला ना.
नाही नाही आम्ही बाहेरून आलो, जाऊन जरा.
नाही नाही, नको कशाला घरात, चला.
अरे चला.
ही बारकाल्याचे डोके जरा कमीच असतात बरं का, मोठाले
ह्याच्यामुळे याचं लग्न.
तुम्हाला लय ना दाजी आला म्हणून काय.
मोठाले माणसं काय बोलतात काय नाही. चला.